उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतात पाहूयात आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल परंतु जर कुणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आपण पाहिलेलं आहे आणि का पण दिवस ठीक आहे माझी गोष्ट वेगळी आहे माझ्या त्यावेळेस जे काही घटना घडली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते राजीनामा दिला आता चौकशा चालू आहे तर चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय दोषी कुणी असलं तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही कारवाई केलीच जाईल अजित सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काय त्याच्याशी घेणं दिलं पाहिजे या सरकार मदे भाजय भाजय मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढे काम करावं त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेची पण महत्वाची भूमिका आहे त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो असं वेगवेगळ्या पक्षांचे खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही त्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका असेल अमित शहा आम्हाला सांगतील भाजपचे आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील आम्हाला नड्डाजी सांगतील हे बरोबर आहे ना परंतु दादा धनंजय दा, दा, मुंडे हे सातत्यानं माध्यमांवरती खापर फोडतात मीडिया मेडि, ट्रायल सुरू आहे परंतु महायुतीचे नेते मंडळी जे आहेत ते धनंजय मुंडे आणि महामंडळ नेते मंडळी नाही खालचे कार्यकर्ते नेते मंडळींशी मी संपर्कात आहे तुम्ही कुणाला नेते समजता ते मला माहिती नाही मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते, ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही आहेत पहिल्यांदाच बीडला तारखेला मी उद्याच रात्री माझी सगळी कामं करून संभाजीनगरला कर जाई आणि तिथून रात्री उशिरा जाता आलं तर रात्री उशिरा किंवा सकाळी अर्ली मॉर्निंग मी बीडला जाईल अर्धा दिवस मी बीडला आहे मी तिथले पालक सचिव वाघमारे आहेत त्यांनाही मी सूचना केलेली आहे की तुम्ही पण या कारण पालक सचिव असले ते आणखीन मला सोयी सोयी आणि बाकीचे जे कोणी डी पी सीचे मेंबर असतात त्यांनाही निमंत्रित केलेले डी पी सीच्याकरता जे अधिकारी वर्ग लागतो त्यांनाही सूचना दिलेल्या आहे म्हणून दुपारी तिथून निघून मग संध्याकाळी आपली ह्याची मिटिंग आहे पुण्याची मी पुण्याची मिटिंग करणार आहे जिल्ह्याची म्हणजे दादा नाना पटोले असतील असतील हे सगळे वारंवार म्हणतात की आजपर्यंत नैतिकतेच्या आधारावर अनेक जणांनी जेव्हा आरोग्य झाले तेव्हा राजीनामे दिले या सरकारमध्ये नैतिकता राहिली नाही आणि म्हणून ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन आमच्या सरकारमध्ये नैतिकता आहे का नाही हे आम्हाला चांगलं माहिती आहे बाकीच्यांनी ठोकरचा सल्ला देण्याची गरज आहे मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही आम्ही भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार आहे मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगतोय मी वरिष्ठ पातळीवरच्या सगळ्या मान्यवरांशी संपर्क ठेवून आहे त्याच्यामुळं जर तुम्ही असे कुणाकुणाचे नाव घेऊन हा असं म्हणतो तो तसं म्हणतो मी तुम्हाला सगळ्यांना खालचे लोक काय म्हणतात त्याच्याबद्दल उत्तरं द्यायला बांधील नाही आहे ते पुन्हा सांगतो त्याच्यामुळं मी आजच दुपारी अनेक विषयाच्याबद्दल मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली चा आहे त्याच्यामध्ये हा पण विषय होता आणि ह्या विषयाच्या संदर्भामध्ये सगळ्या काही इन्क्वायरी आणि चौकशा चाललेल्या आहेत आणि त्यामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो की कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही अख्ख्या महाराष्ट्राला माझा स्वभावही माहिती आहे आणि माझी कामाची पद्धत हे स्टेटमेंट म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार सूत्रांच्या माहितीनुसार सूत्र अजून मला बघायचं मी सारखं म्हणतोय त्या सूत्राला आपण पारितोषिक देऊ त्याचं अभिनंदन करू कौतुक करू कारण कर आम्हाला पण ते सूत्रांमुळे बरंच काही प्रश्न विचारले जातात आणि उत्तरं घेतली जातात अथॉन्टिक माहिती डिपार्टमेंटमधनं जर आली तर त्या संदर्भात कारण मी पण ते आमचे सहकारी होते अतिशय महत्वाचे जबाबदार नेते होते त्याच्यावर ती घटना झाल्यापासून मी पण पोलीस खात्याच्या पण संपर्कात आहे आणि देवेंद्रजींच्या पण गृहमंत्री म्हणून त्यांच्या संपर्कात मुख्यमंत्री म्हणून संपर्कात आहे चौकशी त्याबद्दलची चाललेली आहे तुम्ही जे म्हणताय तुम्ही जे दाखले देत आहे ते सूत्रांच्या माहितीनुसार आहे त्याबद्दल एक मिनिट उद्या, उद्या, तुम्हाला जर कुठली माहिती असेल ती माहिती जर पोलीस खात्याला मिळाली तर पोलीस त्या अँगलनी पण चौकशी करतील त्या अँगलनी पण त्यांना जो काही एकंदरीत अधिकची माहिती मिळवायची ती मिळवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला एक माहिती आहे एक माहिती असं म्हटलं जातं एखाद्या निष्फा व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं आपण काळजी करू नका आपण आपल्याला जशी इच्छा आहे कारण ज्या निघृहण पद्धतीनं त्या सर सरपंचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारे कोणीच असं करू शकत नाही त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्याकरता हे शासन कटिबद्ध आहे प्रयत्नशील आहे आणि त्या पद्धतीनं तपास चालू आहे धन्यवाद मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आणि चौकशीचे आदेश दिलेले आहेत असं सुद्धा वक्तव्य अजित पवार यांनी केलेलं आहे एकूणच काल अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांच्याशी झालेली भेट आणि आज आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी केलेले आरोप त्याच एकूण सगळ्यावर ते बोलत होते